अमळनेर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार शिरीष चौधरी यांचे वडील तथा अखिल भारतीय तैलिक महासंघाचे प्रांतीय उपाध्यक्ष तथा हिरा ग्रुपचे संचालक हिरालाल काका मगनलाल चौधरी 86व्या वर्षी त्यांचे दिनांक 15 रोजी पहाटे 3 वाजेच्या सुमारास एका रुग्णालयामध्ये उपचार सुरू असताना त्यांची प्राणज्योत ही मावळली. हिरालाल काकांवर गेल्या 5-6 दिवसांपासून उपचार सुरू होता. दिनांक 15 सप्टेंबर 1939 रोजी शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या काकांनी शून्यातून विश्व निर्माण करणे एक समाजासमोर आदर्श निर्माण ठेवलेला होता. त्यांच्या निधनाने राजकारणातील एक पर्व संपले आहे. सहकार महर्षी पी. के. अण्णा पाटील यांचे ते कट्टर समर्थक होते. नंदुरबारमधील राजकारण तथा अमळनेर या ठिकाणी पुत्राला आमदार बनविणे, त्या ठिकाणचे राजकारण या ठिकाणी त्यांनी एक मोठा दबदबा निर्माण केलेला होता. नंदुरबारसारख्या आदिवासी बहुल भागातून राजकारणात त्यांनी कारकीर्द अशी निर्माण केली की एक मनातली गोष्ट शून्यातून विश्व करताना कशी निर्माण करता येते हे समाजापुढे त्यांनी एक आदर्शदायी घटना निर्माण करून ठेवलेली होती. त्यांनी पुत्र शिरीष चौधरी यांना आमदार बनवावे हे स्वप्न बघितलेले होते. मात्र हे स्वप्न त्यांनी कमी वेळेमध्ये जळगाव जिल्ह्यातील अमळनेर विधानसभा मतदारसंघातून पूर्ण करून घेतले. त्यात ते यशस्वी झालेत. कैलासवासी हिरालाल चौधरी यांनी शालेय संकुल पतसंस्था उभारून सहकार क्षेत्रातही भरीव कामगिरी निर्माण केली होती. दुग्ध व्यावसायिकांपासून तथा हॉटेल व्यावसायिकांपर्यंत त्यांचा प्रवास हा थक्क करणारा होता. नंदुरबार नगर परिषदेत नगरसेवक राहिलेले हिरालाल चौधरी यांनी अनेक वेळा सत्ता संपादन करण्यासाठी मोलाची भूमिकाही बजावलेली आहे. हिरालाल काका चौधरी यांच्या पश्चात 3 मुले, एक मुलगी, सुना नातवंडे असा परिवार आहे. ते HP ग्रुपचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र चौधरी, माजी आमदार शिरीष चौधरी यांचे वडील होत. त्यांची मुलगी रेखा चौधरी मुंबई या ठिकाणी आरोग्य सौंदर्य क्षेत्र कार्यात कार्यरत असून त्यांना यात 2 आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळालेले आहेत. कैलासवासी हिरालाल काका यांच्या पत्नी इंदुबाई चौधरी यांना 1997मध्ये या काळात दरम्यान नंदुरबारच्या नगराध्यक्षपदाचा मान मिळवून दिलेला होता. यांच्यावर दिनांक 15 रोजी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास कैलासवासी चौधरी काकांवर सहकार महर्षी पी. के. अण्णा पाटील महाविद्यालयाच्या प्रांगणात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी कैलासवासी चौधरी काकांवर प्रेम करणारे राजकीय, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रातील शैक्षणिक क्षेत्रातील हजारो नागरिक व महिला या ठिकाणी उपस्थित होत्या. हिरालाल चौधरी यांच्या निधनाने तैलिक समाजाच्या नंदुरबारच्या सामाजिक राजकीय क्षेत्रातील एक प्रतिभावंत हरपल्याची भावना व्यक्त होत आहे. अशा या दिवंगत नेत्यास, सामाजिक कार्यकर्त्यास व ज्यांना लोक काका म्हणून नेहमी संबोधत राहिलेले असे हिरालाल काकांना SHREEJI NEWS 24 चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. परमेश्वर त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभू देवो हीच प्रभू श्रीरामचरणी प्रार्थना.